फुगा फुगीनं तर मस्तक आउट होऊन गेलं माझं. पप्पाचा फोन आलता त्यांना, पप्पाचा फोन सुद्धा उचलला नाही. परत पप्पानं मला फोन केला, अगं महेशनं फोन उचलला नाही. ना उचलू द्या म्हटलं, त्यांना कशाला तुम्ही फोन करायचा, तुमचं अजून काय झालं काय? हो द्या म्हणलं, आमच्यात सारखंच चालू आहे म्हणलं, रेटत राहायचं म्हणलं, हाय म्हणलं माझी मी काय काळजी करू नका म्हणलं. पप्पा म्हणतात अवघड आहे बाबा. अवघड म्हणलं साधं नाही, लय अवघड आहे. सकाळी गेलेला बिचारा अजून पत्या नाही, 1:30-2 वाजत आले ते आता. काय जेवण करायचं नाही, जेवा मला नाही जेवायचं. नमस्कार बहिणीनो, झाली बघा सगळी कामं. आता कामं उरकून शिना निवांत बसली या. स्वयंपाक झालं, धुणं झालं, भांडी झालं, शिर्डीला आणून टाकलं, गुरं सगळी बदलून बांधली, त्यांना पाणी पाजलं. साहेब काय घरी नाही तर साहेब गेले तया फुल रागाला की पैसे मला तो दिलं नाही तर म्हणून शिना. घरात आहे तर पैसे म्हणले पण त्यांना कळना, उगाच कालवा करत्यात या. सण सुद्धा आलाय आता, महालक्ष्मी आले त्या, पुढं पैसे लागणार आहेत म्हणून माणूस जपून ठेवतं करतं. ह्यांना काय वाटतंय, उठती पैसे न देती कुणाला, उठती पैसे न देती कुणाला. काय गैरसमज, खरंच चुकतंय बरं का कुठंतरी. ज्याला मी जीव लावते ना प्रत्येकजण मला असंच करतंय. आता सण सुद्धा आलाय तोंडावर, राखी आले ते जायचं म्हणती या, आणि हे असं खुसपट कशावरून नाही कशावरून काढून शिना चालू करते त्या. माणसानं कुठं नाही कुठं तरी जीव जाणावं की, मन जाणावं, राहिलं जीव जाणायचं, मन तरी जाणावं की. आ आधीच दुश्मन भरून पुरले ती या, मुलकाची झाली ती या. जे आपलं हाय म्हणतो ती सुद्धा आपल्या काय म्हणते ती नाही तसं उठली ती या. मग तुम्ही सांगा ह्यांना कुठल्या शब्दानं नीट सांगायचं? सांगाय गेलं की माणसाला काय म्हणते ती की ती जास्तच पण कमी नाही असला ह्यांचं. माणूस घरात काय बसतं का, घरची कामं असते ती या, लेकरांचं सकाळपारी डबं करायचं, वडातांनी धारा अजून धारा काढायच्या नाही त्या, सकाळचा वकोत लगेचच वर येतो या. बोलाय गेलं की राग येत येत या, बोलायचं नाही, काय म्हणायचं नाही. आ मी जोपर्यंत घरातलं आवरत नाही तोपर्यंत हाय तसं राड राहतं या. सगळं बघायचं, सगळं करायचं, तरी पण त्यांचंच ऐकून घ्यायचं. आता पहिल्या महालक्ष्मी जे होत्या ती सगळ्या सोडायच्या त्या, ती हात महालक्ष्मी काय साड्या काय म्हणजे जे त्यांचं काय असेल ते सगळं काय सोडायचं, नवीन आणायचं. मग ते नवीन आणायचं आहे, त्याला पैसे काय 1-1.5-2 हजार रुपये धरलं आपलं, लय आपण हायपाय करत नाही, ते आणायला 1.5-2 हजार रुपये तर लागतील का नाही? बाजार 1-1.5-2 हजाराचा, 4-5 हजार रुपये पुरत नाहीत सणाला ह्या.
तसंच ठेवलं तर या आ आणि तू दिलं आणि केलं. पैसे त्यांच्या हातात दिल्यावर मी म्हणत नाही की ती लगेच खर्चून टाकतेल, पण इथं नाही तिथं नाही कशाला नाही कशाला हातात पैसा असला, माणसाजवळ पैसा असला माणूस दम काढत नाही. त्या पैशाला हजार कामं निघते ती लगेचच, लगे म्हणजे लगे निघते ती या. मग आता सांगा तुम्ही माझ्याकडं काय चुकलं? आ जर स्वतःचा नवरा स्वतःच्या बायकोला समजून घेत नसल त्या नवऱ्याला काय म्हणलं पाहिजे? पैसे काय व तेवढं पैसा आलं गेली असती, गळा भरून मनी केला असतं, स्वतःला साडी आणली असत्या, चपल्या आणली असत्या, जर तशी आयुष करू असती तर. आ कपाळाला टिकल्याचं पाकिट जर आणायचं म्हणलं तरी त्यांना म्हणायचं अव टिकल्या नाही त्या मला आणा. एवढं सगळं साधं राहून त्यांच्या मनाजोगं राहून तरी पण त्यांचंच खरं आहे. महालक्ष्मी या टायमिंग चार आया बाया घरात येते त्या प्रत्येकाच्यात बहिणीनं तुम्हाला माहीत आहे आता प्रत्येकाच्यात बघितल्यावर वाटतं आपल्यात पण तसं असावं. भले लय मोठीची अपेक्षा आपण करत नाही पण चार ताटं असावं, ते चांगल्या साड्या आपल्या महालक्ष्मीला असावं, काय ते डेकोरेशन आपण करतो ती गोडा असावं वाटतं प्रत्येकीला. मग मला पण वाटलं यात माझ्याकडं काय चुकलं. माझ्याकडं एक चुकलं की मी त्यांना सांगितलं ना की महालक्ष्मीसाठी मी पैसे त्यातलं ठेवले आहे म्हणून शना मी त्यांना 10,000 रुपये देत होते आणि 4,000 रुपये तसंच ठेवलं होतं. तर त्यांचा गैरसमज काय झाला की मी जे 4,000 रुपये वरचं आहे तर ती मी दिलं माहेरात असं त्यांना वाटतंय. पण आता तीच उद्या महालक्ष्मीच्या टायमिंगला ज्या वेळेस मी ती पैसे बाहेर काढाल त्यावेळेस तर कळेल का नाही त्यांना. समजून घेतलं पाहिजे प्रत्येकानं प्रत्येकाला. तुम्हीच सांगा, प्रत्येकानं प्रत्येकाला समजून घेतलं पाहिजे तर टिकतं. कसं पण बोलायचं, आपण ऐकून घ्यायचं, आपण उलटं बोलायचं, त्यात काय राहत नाही. उलट जास्त पेट होतोय पण कमी होत नाही. आधीच जास्त आहे इथं, हिथनं कधी जातोय ती वाट बघते ती या, हिथनं कधी जाते ती, ती याच्यावरच आहे ती. ह्यांचं वाटोळं कवा होतंय, ह्यांच्या घरात भांडणं कवा लागते ती, एवढंच पाहिजे आहे त्यांना. आणि हे करते तेच. किती पण ह्यांना समजून सांगा, ज्यावेळेस सगळं फोडून सांगावं तेव्हा मग डोक्यात शिरतंय. मी का सांगा ना, जवळ माझ्यापाशी हाय म्हटलं की मग नड पडली की मग म्हणते दे तुला परत देतो. मग आपण काय करतो, लगेच देतो. मग त्यापेक्षा नाही तर म्हणलं तर माणूस मागत तर नाही ना, टायमिंगला उपयोग येते तर ती पैसे, असलं कळत नाही.
जाऊ द्या बहिणीनं, ही प्रत्येकाच्या घरात चालूच आहे काय. आणि प्रत्येक बायको किती जरी आपला नवरा बोलला तरी ती नवऱ्याचं ऐकून घेते, नवऱ्यासाठी सगळं जेवण करते, त्यांचे कपडे, त्यांचं धुणं, त्यांचं सगळं काय करते आणि वरनं बोलून पण घेते. आणि अजून म्हणते ती, घरी बसून येळभर काय करता तुम्ही? एक 8 दिवसच नाही कराय कराय पाहिजे त्या बायकोनं, त्या नवऱ्याला सगळं करायला लावायला पाहिजे. मग तर कळल की बायको घरात काय करते. हा, लय अवघड आहे विचार केलं तर. आता घरात कोण सुद्धा नाही, सगळं मोकळं घर आहे. भांडी घासून यावा इथं ठेवली ती, सगळं काय आवरलंय. इथं दूध यावा इथंच आहे दूध, मी इथं दूध तापून ठेवलंय. आता इरजान लावायचं हे सगळं, म्हणून लाल भडक तापवलं आहे का. हे साय आली अशी. हे आता इरजण लावायचं. अजून भाकर खाल्ली नाही, 1-1.5 वाजत आली, अजून भाकर नाही. सकाळी चहाचं पाणी पेलेली त्याच्यावर आहे, अजून भाकर नाही काय नाही. ह्यांच्या फुगा फुगीनं तर मस्तक आउट होऊन गेलं माझं. पप्पाचा फोन आलता त्यांना, पप्पाचा फोन सुद्धा उचलला नाही. परत पप्पानं मला फोन केला, अगं महेशनं फोन उचलला नाही. ना उचलू द्या म्हटलं, त्यांना कशाला तुम्ही फोन करायचा, तुमचं अजून काय झालं काय? हो द्या म्हणलं, आमच्यात सारखंच चालू आहे म्हणलं, रेटत राहायचं म्हणलं, हाय म्हणलं माझी मी काय काळजी करू नका म्हणलं. पप्पा म्हणतात अवघड आहे बाबा. अवघड म्हणलं साधं नाही, लय अवघड आहे. सकाळी गेलेला बिचारा अजून पत्या नाही, 1:30-2 वाजत आले ते आता. काय जेवण करायचं नाही, जेवा मला नाही जेवायचं, जेव तुझी तू, अहो हे कर, मला नाही करायचं, कर तुझी तू. म्हणजे त्या पैशासाठी किती फुगायचं आहे बघितलं का? पैसे तर घरातच आहेत, कुणाला दिलं नाही तर किंवा काय नाही काय नाही, पैसे घरातच आहेत, तरी सुद्धा मन मानना ना, बायकोवर विश्वासच नाही. त्यामुळे तर असं आहे, आपण डोळा झाकून त्यांच्यावर विश्वास ठेवायचं, त्यांनी म्हणलंय तसं आपण वागायचं. अमुक अमके दिवशी बाय तुला ती आणून देतो म्हणल्यावर आपण डोळा झाकून त्यांना द्यायचं, पण न्या जावा. ती तिकडंच वर्षे वर्षे 2-2 वर्षे का मग राहेना, मग ती डाग असू द्या काय पण असू द्या, अडचण आल्यावर बायको देतीच. तेव्हा बायको विश्वास ठेवत नाही का? बायको काय करते, आपल्यावर नड आली, आपल्या नवऱ्यावर अडचण आली, त्यामुळं ती विचार करत नाही. मग कुठला सण येऊ द्या, सूद येऊ द्या, कुठं जायचं असू द्या, त्याचा सुद्धा विचार करत नाही. आणि ह्यानी आणून झालं आणि तावून झालं आणि तो नेऊन दिलं आणि असं केलं आणि तसं केलं. काय अहो तुम्ही तुम्ही स्वतःच्या बुद्ध्या तर वापरत नाही, दुसऱ्याच्या बुद्धीला वापरता, दुसऱ्याने सांगाल तसं वागता. कोण कोणाचं नसतं, मग हजार वेळा सांगितलं तरी पण सवय काय जाणार नाही. काय उईस सुद्धा नीट नीटकं बोलायचं नाही का? उईस थांबायचं नाही घरी, काय करायचं नाही, काय नाही. फुगा फुगा कसला हो तुमचा असला फुगा? आ सकाळचा दिवस उगवाय जायचं, संध्याकाळी यायचं. ती माझं माझं नेलेलं आणून त्या पाडदिसनं. तुम्हाला एवढंच पैशाचं लय सारखं मला उटाकणं लावता या. हाय तर म्हणलेलं पण कळना काय नाही, उगं येड्यावनी लावलं या. काय तुम्हाला कसं बोलायचं आणि कसं सांगायचं हो? मलाच काय कळलं नाही. वैस तर शानपणा घ्यावं.